त्या बंगल्यात आंघोळ घालणार का पटांगणात नेणार? मग बंगला त्याचा आहे का त्याच्या बापाचा? बंगला आपला नाहीये, हे आपल्याला सर्व वापरायला दिलंय. शेती आपली नाहीये. ही शेती पूर्वी कुणाची पंजोबाची असेल, नंतर शेरे महाराजांची झाली, त्यांच्या मुलाची झाली, आता जी मुलं आहेत त्यांची, त्यांच्यानंतर सुद्धा जात बरोबर एक दिवस काय पडणार हे आळ आळ पडतं म्हणतात.
गोल पडणार.
फेरफार याच्याकडनं याला आली, याच्याकडनं याला आली, मालक कोणीच नाही. लक्षात घ्या. आणि म्हणून सांगायचं तात्पर्य, आपल्याला कधी आळ पडेल सांगता येत नाही. म्हणून बंगला आपला नाही, गाडी आपली नाही, घोडा आपला नाही, शरीर सुद्धा आपलं नाही. हे भाडे तत्वावरती मिळालेलं आहे. 60 वर्षे, 70 वर्षे, 80 वर्षे, किती दिवसासाठी मिळालं माहीत नाही.
नाही.
तो काळ कधी येईल सांगता येत नाही. लक्षात घ्या. तो जर उद्या सकाळीच आला तर त्याला तुम्ही नाही नको येऊ म्हणता येईल? बाबा रे, माझ्या मुलीचं लग्न व्हायचंय, घराचं बांधकाम अर्धवट आहे, तू जरा 6 महिन्यांनी ये, सांगू शकतो का? त्या काळावर आपली सत्ता आहे का? आणि म्हणून संत सांगतात तो कधी येईल, आपण त्याचं गिराईक आहे. काय आपण?
गिराईक.
आपण कोण आहोत त्या काळाचं गिराईक आहे, गिराईक. लक्षात घ्या. संतांनी सांगितले, देह काळाचा धन कुबेराचे. येथे मनुष्याची सत्ता काय? पण त्याला एक अभिमान असतो, मी हे केलं, माझा हा बंगला, माझ्यासारखा कोणीच ज्ञानी नाही, मी फार हुशार आहे. काहीच नाही. परमार्था विना जे ज्ञान आहे, ज्ञानेश्वर माऊलींनी त्याला फोलकट म्हटलेलं आहे. परमार्थाशिवाय जे ज्ञान आहे, व्यावहारिक ज्ञान असेल, या ज्ञानाला ज्ञानेश्वर माऊली म्हणतात आग लागू. जे परमार्थिक ज्ञान आहे, जे ज्ञान या मनुष्याला जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त करतं, मोक्ष आणि मोक्षाच्या पलीकडे घेऊन जाणारं ज्ञान हे सत्य आहे, हे हिताचं आहे, हे कल्याणकारी आहे. आणि म्हणून हे ज्ञानाचं जर चिंतन आपण केलं नाही आणि आपल्याला या जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून सोडवणारा सद्गुरूचा जर शोध घेतला नाही, तर हा जन्म आपला वाया जाईल. आणि मग काय होईल पुन्हा? चुकलिया वर्म फेरा पडे, चुकलिया वर्म फेरा पडे.
फेरा.
मृत्यूनंतर आपल्याला पुन्हा आपल्याला या जन्ममृत्यूच्या फेऱ्यात फिरावं लागेल. मृत्यू होतो म्हणजे काय? आत्मा शरीरातून बाहेर पडतो. तो कुठून पडतो? चिंतनपूर्वक ऐका. या पंचतत्व शरीराला 10 दरवाजे. किती दरवाजे?
10 दरवाजे.
9 दरवाजे जन्मताच उघडे असतात. एक दरवाजा मात्र सद्गुरूच्या कृपेने उघडावा लागतो. ज्याचाही आत्मा मृत्यू समयी कानातून बाहेर पडेल, डोळ्यातून बाहेर पडेल, नाकातून बाहेर पडेल, तोंडातून बाहेर पडेल, शिश्न गुदद्वारातून बाहेर पडेल, त्याचा जन्म वाया गेला.
सद्गुरूच्या कृपेने ज्याची सप्तचक्र जागृत आहे, ज्याचा दहावा दरवाजा सद्गुरूच्या कृपेने, त्यांच्या तपोबलाने, त्यांच्या योगबलाने ज्या शिष्याचा हा दहावा दरवाजा उघडलेला आहे, त्याचा आत्मा नऊ दरवाजातून बाहेर न पडता ऊर्ध्व गतीने जाऊन, आज्ञाचक्रातून ऊर्ध्व गतीने जाऊन या दहावा दरवाजातून बाहेर पडतो. त्याची सरली येरझार, झाला सफल व्यापार. जीवनाचा व्यापार त्याचा सफल झाला, त्याच्या जीवनाचं कल्याण झालं. ज्याचा आत्मा मृत्यू समयी नऊ दरवाजातून बाहेर न पडता ऊर्ध्व गतीने जाऊन या दहावा दरवाजातून बाहेर पडेल, त्याचा जन्म सफल झाला. त्याची सरली येरझार, झाला सफल व्यापार. हरी आला हाता मग कैसी भय चिंता, त्याची सरली येरझार, झाला सफल व्यापार. मग तो जीवनाचा व्यापार आपल्याला सफल करायचा आहे. मग अशी विषय चालला होता, कल्याण झालं, कल्याण झालं, मला सद्गुरूची आवश्यकता नाही. हे आपलं अज्ञान आहे, हा आपला अहंकार आहे, हा आपला अभिमान आहे. जोपर्यंत हा आत्मा आपल्या दहाव्या दरवाजा उघडत नाही, आज्ञाचक्रामध्ये बंदिस्त असलेला आत्मा आज्ञाचक्र छेदून बाहेर पडत नाही, तोपर्यंत मोक्ष प्राप्त होऊ शकत नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून ती क्रिया होण्यासाठी आपल्याला आपल्या जीवनामध्ये सद्गुरूची आवश्यकता आहे, लक्षात घ्या. संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा या ठिकाणी सद्गुरूला महात्म्य देतात. कैवल्य चक्रवर्ती ज्ञानियांचे राजे, महाविष्णूचा अवतार. ज्ञानेश्वर माऊली सुद्धा काय म्हणतात? आता तरलो तरलो उद्धरलो गुरुकृपे. माझ्या गुरुकृपेमुळे माझा उद्धार झाला, माझ्या निवृत्तीनाथांमुळे माझा उद्धार झालेला आहे. मग मला सांगा, ज्ञान्यांचे राजे कैवल्य चक्रवर्ती, त्यांना जर गुरु महिमा आवश्यक आहे, गुरुची महती कळती, गुरुची आवश्यकता वाटते, तर आपल्याला वाटू नये का? आपण त्यांच्यापेक्षा पुढचे आहोत का? मुळीच नाही. म्हणून या मानवी जीवन प्राप्त झाल्यानंतर प्रत्येकाने ध्यास घेतला पाहिजे की असे सद्गुरू माझ्या जीवनामध्ये मला लाभावेत, जे मला या जन्ममृत्यू जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त करतील, नरकाच्या भयानक शिक्षेतून मला मुक्त करतील आणि मोक्ष आणि मोक्षाच्या पलीकडं जिथं आपले साधू संत ऋषी मुनी तपस्वी योगीजन गेलेले आहेत, जिथं आपले बजरंग महाराज गेलेले आहेत, ज्ञानेश्वर माऊली गेलेले आहेत, तुकोबाराय गेलेले आहेत, नरहरी सोनार गेलेले आहेत, गोरा कुंभार गेलेले आहेत, सावतामाळी गेलेले आहेत, या ठिकाणी सुद्धा मला जाण्याची गरज आहे. ते माझ्या जीवनाचा अंतिम ध्येय आहे. हा ध्यास, निज ध्यास प्रत्येकाला लागणं गरजेचं आहे. आणि म्हणून साधू संत प्रत्येकाला हा उपदेश देतात, बाबा रे, क्षणोक्षणी करावा हाच विचार, तरावा या पार भव सिंधू. लक्षात घ्या, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान.
मग आपल्याला सद्गुरू घरी येऊन भेटतील का? माझं कल्याण झालं पाहिजे, माझं कल्याण झालं पाहिजे, मला सद्गुरू भेटला पाहिजे, मला सद्गुरू भेटला पाहिजे. मग सद्गुरू येऊन तुम्हाला भेटतील का? त्याच्यासाठी प्रयत्न करावे लागेल. कसे प्रयत्न करायचे? अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगले, संत समागमे धरावी आवडी, करावी तातडी प्रपंचाची. बरोबर का बाबा? बरोबर का? काय बरोबर?